नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण कटिंग किंवा शिवायचं काहीही पाहणार नाही. आज आपण पाहणार आहोत मी शिवलेल्या ब्लाऊजच्या काही डिझाईन. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मी तुमच्यासोबत दाखवते की मी कोणत्या आणि किती ब्लाऊज शिवलेले आहेत. हे मी आत्ता लगेच शिवून घेतलेले ब्लाऊज आहेत. ह्याला अजून प्रेस केलं नाही, पण म्हणलं की कस्टमर न्यायला येण्याच्या आधी तुम्हाला दाखवून घ्यावं. हा आहे बेचाळीस साईज प्रिन्स कट ब्लाऊज. ह्याचा गळा आहे गोल, पाहू शकता तुम्ही. प्रिन्स कट ब्लाऊज आहे. ह्याचं प्रेस करायचं राहिलेलं आहे. एल्बो स्लीव्ज आहे त्याच्या, लांब बाह्या, गोल गळा आहे समोरचा, पाठीमागचा पण डीप नेक आहे. पाहू शकता बेचाळीस साईजचा प्रिन्स कट ब्लाऊज आहे. किती सुंदर पद्धतीने शिवलेला आहे. स्काय ब्ल्यू कलरचा हा ब्लाऊज आहे, नेटच्या साडीवरचा. तेरा इंच उंची आहे याची. आता याचा पाठीमागचा भाग मी तुम्हाला दाखवते. पाहू शकता हा समोरून प्रिन्स कट आहे आणि ह्याच्या लांब बाह्या आहेत. याचा पाठीमागचा गळा गोल आहे, पाहू शकता गोल गळा आहे. प्रेस करायचं राहिले, हुक लावायचं राहिले, पण गिरायक जर न्यायला आलं तर दाखवणं होणार नाही, म्हणून मी म्हणलं आधी व्हिडिओ काढावं. आता आपण दुसरा ब्लाऊज बघूया. त्याच गिरायकाचा हा दुसरा ब्लाऊज आहे. ही काठपदरची साडी आहे. याचा पण प्रिन्स कट, तेरा इंच उंची, गोल गळा. याच्या मी बाह्याला डिझाईन केलेली आहे, पाहू शकता. तेरा इंच उंचीचा प्रिन्स कट बेचाळीस साईजचा ब्लाऊज आहे. समोरचा गळा गोल आहे. किती सुंदर समोरचा गळा झालेला आहे. याच्या बाहीला डिझाईन आहे. पाठीमागचा गळा गोल आहे आणि याला मी लटकन लावून घेतलेले आहेत, पाहू शकता. ही बाहीला डिझाईन केलेली आहे. छोटेसे लटकन लावून, शो बटन लावून बाहीला डिझाईन केलेली आहे, पाहू शकता. दोन्ही साईडच्या बाह्या खूप सुंदर दिसत आहे. याचा पण गळा गोल आहे. ह्याला गोल्डन कलरचा गोट लावलेला आहे, पाहू शकता. याला हुक लावून झालेले आहेत. छान पद्धतीने पायपिंग केलेली आहे आणि याला असे लटकन लावलेले आहेत.
पाहू शकता अबोली कलरचा ब्लाऊज आहे हा. ह्याच्यावर ही बाहीला डिझाईन खूप उठून दिसते. अशी बाहीची डिझाईन जर तुम्हाला शिकायची असेल तर मला कमेंट करून सांगा, मी तुमच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करीन. आता हा आपला दुसरा ब्लाऊज आहे. हा कटोरी ब्लाऊज आहे. हा चाळीस साईजचा आहे. याचा समोरचा गळा गोल आहे. ह्याच्या बाहीला आणि पाठीला डिझाईन केलेली आहे. पाहू शकता हा कटोरी ब्लाऊज आहे. पाच इंच उंचीचा याचा समोरचा गळा आहे. पाहू शकता. अशा प्रकारचे सुंदर सुंदर ब्लाऊज तुम्हाला जर शिवायचे शिकायचे असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करून सांगा, मी तुमच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करीन. याच्या आपण स्लीव्जला अशी डिझाईन केलेली आहे आणि छोटे छोटे लटकन लावून घेतलेले आहेत. पाहू शकता अशा पद्धतीने बाहीला डिझाईन केलेली आहे आपण. अशा प्रकारे पाठीला पण डिझाईन आहे. काठाचा जो कपडा उरलेला होता आपला त्याचा थोडासा छोटा पॅच करून घेतलेला आहे आणि गोल गळा करून लेसची डिझाईन केलेली आहे. पाहू शकता खूप सुंदर वाटत आहे ही डिझाईन. कटोरी ब्लाऊज आहे चाळीस साईज, तेरा इंच ह्याची पण उंची आहे आणि छोट्या स्लीव स्लीव्ज आहे त्याच्या. बाहेर कचरा गाडी आलेली आहे म्हणून त्याचा आवाज येत आहे. आता आपण दुसरा ब्लाऊज पाहू. हा आहे कटोरी ब्लाऊज. हा दुसऱ्या गिरायकाचा आहे, पण हा पण चाळीस साईज आहे. पाहू शकता कटोऱ्या किती सुंदर आल्या आहेत फिनिशिंगमध्ये. समोरचा गळा गोल आहे, पाठीमागचा पण गळा गोल आहे. पाहू शकता पाठीला काठ आहे. काठपदर साडीवरचा हा ब्लाऊज आहे. छोट्या बाह्या आहे त्याच्या पण. आता हा आहे आपला दुसरा ब्लाऊज. हा पण प्रिन्स कट ब्लाऊज आहे. ह्याची उंची आहे साडेबारा इंच. याच्या आपण पफ स्लीव्स करून घेतलेले आहेत. समोरचा गळा गोल आहे. पाहू शकता पफ स्लीव्स आहेत आपल्या ह्या.
याच्या पफ स्लीव्ज आहेत आणि ह्याचा गळा आहे पानगळा, छोटूसा पानगळा आहे, जास्त डीप पण नाही. ह्याला बंद आणि लटकन केलेले आहेत, असे छोटे छोटे आपण कापडाचेच लटकन केलेले आहेत. अशा प्रकारच्या नवीन नवीन डिझाईन तुम्हाला जर शिकायच्या असेल एकदम सोप्या पद्धतीमध्ये तर मला कमेंट करून सांगा, मी अशाच डिझाईन तुम्हाला शेअर करीन. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट करून विचारा, तुमच्या कमेंटचे नक्की उत्तर देईन मी. धन्यवाद.